हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज बनवते मी पनीरची भाजी आणि त्यासाठी आता इथं मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेते. तर मोठा मोठाच कांदा आणि टोमॅटो कट करून घेते. तर आता इथं गरम पॅनमध्ये मी आधी कांदा भाजून घेतला आणि मग त्याच्यानंतर लगेच टोमॅटो पण भाजून घेतला. तर याच्यासाठी जास्त दुसरे काही मसाले वापरणार नाही आणि मी ह्याच्यातून थोडंसं तेल पण सोडलं आहे गरम करताना भाजताना थोडंसं नीट फ्राय व्हावं म्हणून. आणि कोथिंबीर वगैरे संपलेली त्यामुळे सध्या मी ती यूज करत नाही. तसंही जर मटर पनीर बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये दुसरी कोणती ग्रेव्ही नाही यूज करायची, फक्त कांदा आणि टोमॅटो याचीच ग्रेव्ही जास्त यूज करायची. आणि आपल्याला जर जास्त आणि हे मग थंड झाल्यानंतर मग ह्याची छान प्युरी करून घेतली आणि आता लगेच पनीर बनवायला घेते. तर पनीर बनवताना दोन्ही पद्धतीने बनवू शकतो, कच्चं पण ॲड करू शकतो आपण, तसंच आहे असंच, पण मी फ्राय करून घेते. त्यामुळे आता इथे थोडंसं तेल जास्त एकदम व्यवस्थित गरम करून घेतलं आहे आणि मी थोडंसं पनीर जे होतं तर ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे, कारण विकतचं पनीर असतं त्यामुळे थोडंसं पाण्याने धुवून घेतलं आहे. त्यामुळे ते तेल थोडं उडत होतं, तर तेल जास्त उडत होतं म्हणून असं झाकण धरलं की थोडंसं आपल्या हातावर पण उडत नाही आणि जास्त सगळा गॅस पण खराब होत नाही. तर व्यवस्थित असं एक बाजू खालची बाजून घेतल्यानंतर मग लगेच पलटून घेतलं मी सगळं. तर पनीर तळताना ह्या गोष्टी आठवणीत ठेवायच्या नेहमी, जे गॅस आहे तर तो मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा, कमी नाही ठेवायचा. आणि तेल जे आहे तर ते चांगलं गरम झालं पाहिजे. आणि ते पनीर गरम करताना ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं की मग ते खाली चिपकत नाही. तर आता पनीर फ्राय करून झालं छान. आता लगेच आता ही जी प्युरी केलेली कांदा टोमॅटोची पेस्ट तर ते आता लगेच टाकून दिली मी. आणि फळ खडे मसाले टाकणार होते मी, पण गडबडीत विसरून गेला माझं, कारण आई येणार होती तर मग तिच्यासाठीच थोडंसं मग भाजी बनवते मी. आणि येणार होते दु दुपारी तर थोडासा उशीरच झाला, तर त्यासाठी जेवणाची तयारी मी चाललेली माझी दुपारची इथं. आणि आता ही प्युरी जी आहे तर ते पूर्ण तेल असं सुटेपर्यंत एक पाच ते दहा मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून अशी मिक्स करत करत भाजून घ्यायची. आणि आता पूर्ण तेल वगैरे आता सुटलं आहे. आता त्याच्यातलं जे पाणी वगैरे होतं तर ते आटलं आहे. आता ह्याच्यामध्ये गरम मसाला थोडासा आणि काळं तिखट म्हणजे चटणी टाकली आता. आणि आता मिक्स करून आता ह्याच्यात लगेच मी वाटाणा टाकते. तर वाटाणा जो होता तर मी खूप दिव आधी घे घेऊन ठेवला होता, एक दीड महिने झाले, तर छान राहतो असा. मी फ्रीजमध्ये स्वच्छ असा व्यवस्थित निवडून ठेवला होता. तर त्याला थोडेसे आता कोंब आलेत, तर लास्ट जे होते तर ते संपले आता शेवटचे वाटाणे, तर याच भाजीत आता संपले. आणि आता ह्याच्यातच लगेचच पनीर पण टाकणार आहे मी. थोडंसं पाणी टाकलं तर आपल्या अंदाजानुसार आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तर तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आणि आता भाजी जी होती तर ती तयार करायला ठेवलेली. तर इकडं मी नाश्त्यासाठी आज बनवणार होते, दु दुसऱ्या दिवशी बनवणार होते आप्पे. तर त्यासाठी आता इथे सगळ्या डाळी भिजत घातल्यात आणि तांदूळ पण घातल्यात, कारण डोसा पण बनवणार होते आणि आप्पे पण बनवणार होते. त्यासाठी मग इकडे सगळ्या डाळी भिजत घातलेल्या. तर हे जे दूध गरम कर ठेवलेलं होतं तर आईनं दूध ग घरून घेऊन आली होती. तरी दोन अडीच लिटरची बॉटल आहेत, तर या बॉटलमधून ती दूध घेऊन आली होती. आणि घरनं येताना चपाती आणि आळूवडे वगैरे घेऊन आलेली. तर आलेला मला व्हिडिओ बनवायचा आठवणीतच नाही राहिलं. तर काल जी वटपौर्णिमा होती आणि त्याच्यात ते ताटातलं तेल जे होतं तर ते आरतीतलं तेल सांडलं होतं माझ्या साडीवरती, तर थोडासा डाग पडला होता जास्त, तर त्याला थोडंसं पिठाने चोळून सकाळी धुतली मी साडी, तर बऱ्यापैकी डाग जो आहे तर तो निघालेला. मला माहीत नव्हतं हे, ॲक्च्युली मी फर्स्ट टाईमच ट्राय केलं आणि बऱ्यापैकी तो डाग जो आहे तर तो आता म्हणजे दिसत नाही आहे. नाही तसाही साडीचा जो कलर आहे तर तो जांभळाच आहे, त्यामुळं म्हणजे होपफुली तो डाग दिसत नाही आहे, पण दुसरी असते तर दिसला असता आणि बऱ्यापैकी तो निघाला. परकर वगैरे त्याच्यावरती पण डाग पडलेला तर तोही निघाला. तर मी तांदळाच्या पिठाने त्याला असं घासून मगच धुवायला टाकली होती. तर ते उन्हात जरी टाकली तर तीही म्हणजे अजून चांगला डाग निघाला असता. तर संध्याकाळी इथं आम्ही थोडासा चहा घेत गप्पा मारत बसलेलो होतो आणि मुलं पण खेळत होती. तर आईला यायला पण उशीर झाला आणि मलाच गावाकडं बोलवत होते खरं तर ऑपरेशननंतर, पण मला ना म्हणजे आता विहिपचं स्कूल वगैरे पण झालं, तर त्यामुळे मी ठरवलं की नको जायला, सारखं गावी जाऊन आलं की मग नंतर इथं करमत नाही, त्यामुळे मीच गेले नाही, आईलाच इकडं बनवलं. आणि दुसऱ्या दिवशी मग बन मी माझ्यासाठी पुरणपोळी बनवायला सांगितली होती आईला, तर इथं आता तीच तयारी चालली आमची.
पडते बसते पडते टाकत नाही ना.
डाळ शिजवून घेतली आणि आता डाळीमध्ये गूळ पण घातलं आहे आणि थोडीशी वेलची पण घातली आणि आता पुरण बनवायचे. तर आता फायनली पुरण बनवून घेते मी. आणि इकडं आई पण गप्पा मारत बसलेली आणि हे पण गप्पा मारत बसलेले, मुलं पण खेळत होते बाहेर. तर कसा वेळ गेला कळलाच नाही, त्यामुळे जास्त व्हिडिओ कंटिन्यू करता आलाच नाही मला, कारण गप्पांमध्ये वगैरे वेळ गेला भरपूर. आणि आता मग आईने शेवटी मला दोन चार पुरणपोळ्या बनवून गेली. तर मग त्याच्यानंतर रात्री जेवणासाठी मग आता मी इथं आमच्यासाठी दोन ते चार फक्त तेवढ्याच बनवते पुरणपोळ्या, कारण मग उद्या पण मी या बनवून खाणार आहे, कारण आईच्या हातची जी टेस्ट असते तर ती वेगळीच असते. तर तिनं बाकीचं तर सगळं पीठ वगैरे मळून ठेवलेलंच होतं, तर मी तर फक्त आता बनवेन. तसं थोड्याफार जमतात मला, एवढं तर छान नाही जमत तिच्यासारख्या, पण ठीकठाक जमतात. तर आता इथं पुरणपोळी बनवून मग आता जेवण करून घेते मी. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.